निमगाव वाघा ग्रामपंचायतीत महात्मा गांधीजी शास्त्री जयंती धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा. महापुरुषांच्या विचारांचा वारसा जपण्याचे आवाहन. महापुरुषांच्या विचाराने समाजात खरी क्रांती घडणार, पहलवान नाना डोंगरे. नगर तालुक्यातील निमगाव वाघा, तालुका नगर येथे ग्रामपंचायत कार्यालयात महात्मा गांधीजी, माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती तसेच धम्मचक्र पर प्रवर्तन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन निमगाव वाघा ग्रामपंचायत आणि स्वर्गीय पहलवान किसनराव डोंगरे बहुउद्देशीय संस्था, श्री नवनाथ युवा मंडळ आणि धर्मवीर ग्रामीण सार्वजनिक वाचनालय यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. या कार्यक्रमाच्या प्रारंभी महात्मा गांधीजी, लालबहादूर शास्त्री, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस सरपंच उज्ज्वलाताई कापसे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी प्रवीण पानसंबर, डोंगरे संस्थेचे अध्यक्ष तथा ग्रामपंचायत सदस्य पैलवान नाना डोंगरे, माजी उपसरपंच प्रमोद जाधव, सोसायटीचे चेअरमॅन अतुल फालिके, संदीप येणारे, सौरभ कापसे, सोमनाथ आतकर, युवा मंडळाचे अध्यक्ष संदीप डोंगरे आदींसह युवक, युवती आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सरपंच उज्ज्वलाताई कापसे यांनी म्हटलंय की महात्मा गांधींनी सत्य, अहिंसा आणि स्वावलंबनाचा जो मार्ग दाखवला तो आजच्या काळात अधिक महत्त्वाचा ठरतो आहे. गावच्या विकासासाठी प्रत्येकाने आपले कर्तव्य पार पाडले पाहिजे, हेच खरे राष्ट्रसेवा आहे. माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसान हा संदेश देऊन भारताची ताकद शेतकरी आणि सैनिकांमध्ये असल्याचं अधोरेखित केलं आहे. तसेच आज आपण धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली समता, बंधुता आणि न्यायाचा संदेश गावागावात पोहोचवण्याचं त्यांनी आवाहन केले. पहलवान नाना डोंगरे यांनी म्हटलंय की महात्मा गांधी, लालबहादूर शास्त्री, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आधुनिक भारताची मुहूर्तमेढ रोवली. गांधीजींनी देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात मोलाचं योगदान दिलं. गांधीजींनी देशाला आत्मनिर्भरतेचा मार्ग दाखवला, तर आंबेडकरांनी समाजाला न्याय, समता, समानता आणि शिक्षणाचे शस्त्र दिले. त्यांच्या विचारांचा वारसा आपण जपला तरच खरी आदरांजली ठरेल. तर या महापुरुषांचे विचार आचरणात आणले तर समाजात खरी क्रांती घडणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.